तेव्हा परत फोटो काढ.
फोटोग्राफर.
झालं ते चिडचिड चालू आहे त्याची. अरे बोलू तर दे, बोलू ना. पण
माझी हाईट पुरत नाही, इकडे या.
तू असे आहे ना ते भूतासारखे दिसायला लागले एकदम. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. सो हे बघा कोण दिसतंय आज आपल्या व्हिडिओ मध्ये.
कसं काय मंडळी, पब्लिक अलिबाग में आईली मचाने गेले.
येस, तर स्पेशल लोकेशन आम्ही नाशिक वरून आलो रात्री जवळजवळ एक दीड वाजता आणि बॉबी कोमल सगळे आले रात्री जवळजवळ चार पाच वाजले ना तुम्हाला यायला.
पाच वाजले, पाच.
नाही, पाच वाजता.
हम्म पहाटे पाच वाजले. म्हणजे असं स्पेशल लोकेशन होतं की ते आम्ही बिलकुल मिस करू शकत नव्हतो.
येस.
आम्ही त्यांना बोललो, त्यांचा आम्हाला फोन आला, आम्ही नाशिकला होतो, तर ते बोलले की एक सरप्राईज पार्टी आहे ती करायची आहे, तर तुम्ही कुठे? आम्ही म्हटलं यावेळेस तुम्ही करा, आम्ही नाशिकला आहे. तर ते बोलले नाही, त्या स्पेशल ओकेशनला जर मिस केलं तर गोळे बॉम्ब पडतात आपल्या अंगावर, तर अजिबात हे करू नका.
आणि ऍक्च्युअली इथे येण्याचा प्लॅन ना फक्त या दोघांमुळे.
हा,
खरंच.
हे आम्ही आमचा प्लॅन आधी बोईसर साईडला होत होता किंवा कर्जत लोणावळा साईडला, पण अं, हे दोघं आम्हाला पाहिजे होते म्हणून आम्ही अलिबागला प्लॅन केला आणि अलिबागलाच पार्टी करायचं ठरवलंय.
ह्याच्यामुळं. अलिबाग चॉईस केलं.
येस, तर तुम्हाला आता थंबनेल बघितलं असेल म्हणून कळालंच असेल, आज आहे खरात मम्मींचा वाढदिवस आणि त्या ओकेशनसाठी ते सर्व आम्हाला सोडून न करायचं, त्यांना करायचं नव्हतं म्हणून आम्हाला न सोडताय म्हणून ते अलिबागला आलेत.
वाढदिवस.
सर्व रातोरात निघालेत आणि पहाटे पाचला पोहोचले. सो आता बॉबींनी मस्त रिसॉर्ट बघितलेलं आहे एक.
आणि रिसॉर्ट पण एक नंबर आहे, त्याचं मी कॉन्टॅक्ट नंबर देते.
खरंच खूप मस्त आहे.
एवढं छान, एवढं
जाम भारी,
हम्म
सॅटिस्फाईड झालं ना सगळ्या गोष्टी, म्हणजे खूप भारी स्विमिंग पूल
जाम जाम.
आता आम्ही चाललोच आहे.
पण आहे, रूम पण, हॉटेल पण खूप भारी,
आम्ही बघितलंय पूर्ण की कसं काय आहे ते, आम्हाला आवडलंय.
yes,
आता रिअल मध्ये जाऊन बघू किती मस्त
खूप भारी.
फट्टे एन्जॉय करूया, मच- एकदम
आहे.
फुल टू एन्जॉय करू खरंच.
मच- मचून टाकू.
आणि अलिबाग मध्ये असं रिसॉर्ट आम्हाला भेटलं ते पण ह्या विकेंडला,
हा,
आणि मेन बीच वरती.
ते खूप चांगलं झालं मेन बीच वरती.
मेन बीच वर आहे.
आणि दुसरं रिझन, खरात मम्मींच्या वाढदिवसाच्या दिवशी, हे महत्वाचं आहे
<laughs>
चला सेलिब्रेट करूयात मस्त.
कारण येस मम्मी खुश तर सगळे खुश. सो चलो, हे इकडे, अरे नाही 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 त्यांची गाडी नाही, मागून आली. सो चलो,
चलो पोहोचूया फट.
मंत्री.
<laughs> आमचा मंत्री बघतोय त्यांना वरती.
ते वरती आहेत आणि हे बघा कसं बघतोय
वाव, पाणी बघ पुढे.
बापरे,
वाव, काय सीन आहे,
वाव.
मस्त.
कोकण. तू डायरेक्ट टर्न मारलाय जागेवर.
बघ
चालला बाबा, चालू झाली गाडी.
रिसॉर्टला जाण्या अगोदर आमची ही हालत झाली. आता रिसॉर्ट गेल्या गेल्या स्विमिंग पूल मध्ये जायचंय आम्हाला मस्त. तू येणार आहे ना पूल मध्ये?
मग किती भारी येणार नक्की.
जर आता रात्र झाली तर उद्या सकाळीच डायरेक्ट पूल मध्ये दिसू आम्ही तुम्हाला.
कोला डायरेक्ट आंघोळ घातली गरम पाण्याने. इथं वीस रुपये बकेट पाणी भेटतं. आणि
झाली का नाव नाव झाली तुमची? समुद्रावर तुम्ही ओपन बसले एकदम, काही लाज वाटते का तुम्हाला? ओ ओ हिरो.
ओ हिरो, ओ हिरो, काय रे?
आले आले आले. कधी येता हो ते?
आम्ही चहा मागवला. मम्मीने ते काही इकडं अजून आले नाही, ते तिकडेच रील्स काढतायत अजून, त्यांचे फोटो रील्स चालू आहे. पण आम्हाला कोकांगमुळे परत मागच्या वेळेस सारखं निघून यावं लागलं पटकन. असं
अरे यार, त्याने शूज पण खाली पाडला तिथं.
कसं बघतोय बघ, तू ओरडशील म्हणून.
द्या ना बिस्किट, द्या ना, चहा थंड होऊन चालला. भा.
यांचा रखवाला आहे, मी नाही खात असं.
काय करू आता सांग.
इथं याच्या खाली मी अशी ना अशी करते, तुम्ही व्हिडिओ काढा.
बापरे, पोहता तर येत नाही, तू व्हिडिओ काढायला सांगते.
उभी रील काढा ना, उभी वाली.
उभीच रील काढणार आहे पण
इकडे मला माझी हाईट पुरत नाही, इकडे या.
तू असे ना असे भूतासारखे दिसायला लागले एकदम. लिपस्टिक पसरली तुझी आज.
हा
वॉटरप्रूफ लिपस्टिक नाही लावली का तू?
इकडे या ना दोन मिनिटं, मला भीती वाटते ना पाण्याची.
बापरे बापरे बापरे.
या ना प्रीतू, प्लीज. काय करता?
चल ना चल ना मग, मी कुठं नाही येते.
अहो माझी हाईट नाही पुरत नाही ते.
चल ना, तू माझा हात धर ना. हा बस का?
बस काढा,
थांब थांब, तिची रील काढायची आता आणि त्याच्यासाठी एवढी चिडचिड चालू आहे त्याची.
उभी घ्या, उभी घ्या ना मध्ये. अहो उभी घ्या ना,
अरे बोलू तर दे, बोलू नाही देत नाही बाई मला.
घ्या ना पहिले, मला हाईट नाही पुरत आहे माझी.
दम खाओ दम खाओ.
अहो मी एवढी पुरतीये, एवढी पुरते मी, पाय वरती केलंय काचा.
एवढी रुको जरा, सबर करो, गुड न्यूज मिल सकती है. तुला पोहता येत नाही ते ऍक्टिंग लगेच दिसून येते प्रिया.
जाऊ दे. पाण्यात जायचं. बघू द्या.
हे बघ असं इथं
पाण्यात पाण्यात मोबाईल गेला, मोबाईल मध्ये पाणी गेलं.
मोबाईल मध्ये गेलं तर गेलं, जाऊ दे पाणी, तुझ्या मध्ये नको जायला पाणी.
राजू दाखवा.
राजू, ए राजू, काय कर राय ना राजू?
हा उडी ना, बापरे.
स्विमिंग पूलला यायचं तुला. लय लिपस्टिक लागली इकडून तिकडून सगळीकडून.
मामा तिकडे पाय, मामा तिकडे पाय,
हे बघ, त्याच्या गालाला पण लिपस्टिक लागली.
मामा तिकडे पाय.
काय करतो? अरे बापले, बसून बसून खेळतो. हे बघा तिघ पण लहान पोरं एक किड किड स्विमिंग पूल मध्ये आहे. त्याला फिरवलं खूप वेळ मस्त.
त्याची रील काढली का तुम्ही बाळाची?
अगं रील पेक्षा एन्जॉय करू दे ना सगळ्यांना.
किट्टूची? अहो काढा ना पण एक रील, आठवण राहते म्हणून रील काढतो.
बर घे घे बाई घे, आठवण काढू देऊ.
किट्टूची आणि याची घ्या सोबत. थांबा, सोडशील नाही.
पप्पी दे मला लवकर, पप्पी दे.
मी सोडत असते.
नाही, पाणीमध्ये कोण पप्पी देत आहे?
प्रत्येक टायमाला
पाणीमध्ये कोण पप्पी देत आहे?
कोको कोकडे कोकडे कोकडे. त्याला पाण्यात यायचंय. बघ किती घाई चालली, बघ बघ किती घाई चालली.
डुबला होता ना आता? बुडला होता.
नाही नाही
कोण बुडलं होतं?
काय नाही झालं.
किट्टू दादा का?
जम्प मारू नको बोलली ना तुला मी किती वेळेस.
हे कट कर हा तोंडाची पप्पी. हा
गेलं पाणीमध्ये छपा. थांब इथे.
चला चला चला.
किट्टू इथे उभा राह, इथे उभा राह किट्टू. प्रीतू दोघांची रील काढा.
मजा येते.
किट्टू नाही थांबा, रील काढा दोघांची, किट्टूची आणि याची.
दर मी त्याला फिरवतो, चल.
किट्टू इथे उभा राहा, मम्मी इकडे उभं कर त्याला.
कुठे पाणी टाकता येते.
त्याला जाम आवडतंय खेळायला आणि त्याला असं वाटतं सोडून दिलं ना तर पोईल. हे बघ, हे बघ, डायरेक्ट पाय मारायला सुरुवात करतोय. हे बघ, हे बघ, पाय बघ त्याचे, हे बघ, हे बघ.
हा पाय मारतोय ते.
आणि हात मारतो, पाय मारतो डायरेक्ट. हे कोको, ए कोको, हे बघ.
रील कुठे आहे?
किती वाली, किती वाली.
माझी लिपस्टिक पूर्ण पसरली. कोमल बोलली की तोंड खूप लाल झालं, पण प्रीतम म्हणतो डायरेक्ट डायन दिसते.
मी तर डायरेक्ट डायन बोललो. कसं आहे, असेच काही मोके मिळतात आपल्याला बोलायला. कोकण कोणी अस हा कोणी असो नसो, कोकण जाम खुश आहे.
अय कोको, आज पहिल्यांदा कोको स्विमिंग पूल मध्ये आलाय, खूप हॅपी आहे.
बघा, तो डायरेक्ट आज इंटरेस्टेड एकदम, म्हणजे आज आहे ना कोणाशीच बोलायला इंटरेस्टेड नाही तो जास्त.
आजीचा बर्थडे म्हणून पहिली बार आलाय. हा.
हा, आजीचा बर्थडे म्हणून तो पहिल्यांदा आलाय.
नको हुंडा पाणी मला, नको घोडा गाडी, नको तुझी वाडी, तुझ्या प्रेमाची मला गोडी.
तुला आता पाणी माझे दोन आहे.
होय किट्टू दादा, तू आणि कोकांग मामासोबत बसले
एक ती पप्पी.
ते कोको दादा बुडाला ना, त्याच्यामुळे मला बायकोने सांगितलं पोहायचं नाही अजिबात नाही. मग इकडे बसला आता गपचूप.
दोघांना घेऊन पाण्यामध्ये. पण कोकांग आज खूप एन्जॉय करतोय.
तेव्हा तो कोकांग पाय त्याला तरी जायचंच आहे पाण्यात.
तो का पाय मारतोय ना.
ए बाबा ए,
प्रीतू त्याला टायर घेतला पाहिजे एकदा.
टायर घ्यायला पाहिजे होतं टायर, पण या दोघांनी दिलंच नसतं त्याला टायर.
हा.
किती क्यूट बाल आहे माझं ना. आज तर काल
अरे बापरे, लय विचार आहे किट्टू.
माझा किट्टू दादा, माझं सोनं.
माझे कपडे ओले झाले.
किट्टू दादा मजा येते किती?
हा, सगळ्यांनी मजा येते.
कोहंगला तुला मजा येते?
हा.
चल आपण लील कालू एक.
कोको टाटा टाटा टाटा.
कोको
आताच जरा रिलॅक्स करायला ठेवलं, नाही तर ना पाणी गेलं ना पाण्यात. हा. हा. हा.
अरे
तोंडातलं बोट ना. हा हा, आता चालू.
ऐका ना, हे चालू का?
महेंद्र बाहुबली महेंद्र बाहुबली.
मी खाली जाणार आहे, खाली.
नाही का?
चांगलंच घेते.
एक मम्मी, तू इकडे उभे राहा, आम्ही असे उभे राहतो. का आम्ही इकडे उभे राहू?
इथे राहू.
हे बघा बर्थडे गर्ल, सगळ्यांकडून तुम्हाला वाढदिवसाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना thank you, धन्यवाद.
हा, <laughs> आता केक कट करून घेऊया, मग आपल्याला थोडस पार्टी एन्जॉय करायची आहे मस्त.
खरात मम्मी काय बरं बरं, चल दादा, चल दादा, दादा दोन्ही नातूला घेऊ दे ना.
ए थांबा, आता सगळ्यांना उद्या आधी.
सुटू दादा
विरघळून जाईल तो कॅन्डल.
येऊ दे, थांबा बरं. दोन्हीला येऊ दे.
या आज, या सगळ्यांनी कम.
कुठे आहे?
चला.
अहो, चालू आहे पूर्ण बघा ना.
नाही नाही दादा, हे काय लाईट बंद
दोन्ही ना दोन्ही नातूला
इथं उभे राहा ना मम्मी इथे.
एवढे
आणायला खायला
असं उघडं.
अं, ही जागा मस्त आहे एकदम.
इथंच ना.
ना, आप- आपण इकडे उभे राहू मग.
Birthday to
जा मम्मी तिकडं. मम्मीला इकडून बोलायला आलं तिकडून.
झालं. हो, खूप बोलली हो, अरे बापरे.
बॅकग्राऊंड चांगलं आलं पाहिजे.
सकाळपासून व्हिडिओ फक्त एकच आहे, रील काढा, व्हिडिओ काढा, इथं घ्या, बस.
घ्या, फोटो काढा.
नाही पण तुम्ही काढायला बोलतात पण तुम्ही टाकत नाही हो.
अगं बाई,
नाही नाही, मग मला हेच गोष्टींचा वैताग येतो की ती जे मेन टाकायचं त्याच्यातच काही बोलत नाही.
हा नाही, हे हे बरोबर आहे, हे अपडेट कंटिन्यू आहे.
पण मग इन्स्टा पण अपडेट पाहिजे ना.
हा, इन्स्टा अपडेट आहे ना, पण
हा.
नाहीये.
इथून आपल्या भावना जातात, इन्स्टावरती फक्त फील येतो.
चला या सगळ्यांनी.
A B C
चला या सगळ्यांनी केक कट करायचा आहे मस्त.
उभा काढ.
खरंच मम्मी खूप सुंदर दिसतात तुम्ही.
thank you.
बर्थडेच्या दिवशी ग्लो आला तुमच्या चेहऱ्यावर एकदम.
आय्या, पाण्यामध्ये जास्त गेले ना.
भाऊ मम्मीचे फोटो काढ. भाऊ मम्मीचे फोटो काढ.
अ, तेव्हा परत फोटो काढ.
फोटोग्राफर
झालं, तेच तेच ऐकायचं बाकी राहिलं होतं आता.
अरे पोरांना जपतो ना.
हा, चला या.
हा घे.
चला या.
चला दादा या.
या ग या.
ए, या ना कोमल, ये ये.
ए
कोमल ये.
थांबा ना, एसीचा रिमोट एक मिनिट थांबा, एक मिनिट.
आ, थोडासा खाऊ का?
काय बोलले?
अरे ते थांब ना,
थांब ना, किती जरा आईला कापू दे ना.
कट केलं खा ना.
आईला पहिले केक कट करू दे.
हा.
अरे बापले, ते बाय, ते नाही काढू नको, थांब ना, थांब ना बाळा,
ए ते कागद आहे ना, तो कागद
ए थांब ना दादा,
थांब ना,
आहे पिल्लू, तो कागद आहे.
ते कागद आहे दादा.
थांब ना, थांब ना, केक कट करू दे ना. ते खायचं नाही बाबडे, ते स्टिकर आहे,
धर हे, हे खायचंय, धर हे काय.
हा.
A B C D.
Sticker आहे ते, स्टिकर हॅपी बर्थडेचं.
हा ले बाबले,
बापले, किती डायरेक्ट कोकोच्या अगोदर केक खाल्ला.
कोकोच्या अगोदर खाल्ला.
बापरे,
अरे हे का लागत नाही?
चला या.
दे, मी लावला होता ना बरोबर.
जाऊ दे, आपण पटकन केक कट करून पटकन फॅन लावू मग. तो काल केलं सगळं.
नाही मी लागलं.
हे बाय, असं आहे, असं.
चला कापा.
चला.
रेडी सगळे?
हा जो प्रेम हा हा लागला.
येस.
चला
आज हॅपी बर्थडे नको बोलूया आपण.
मग
काय बोलता मग?
मग
पुन्हा पुन्हा हा दिवस यावा, वाट दिवस आमच्या आईचा.
येऊ द्या.
पुन्हा पुन्हा हा दिवस यावा, वाट दिवस आमच्या आईचा.
वाढदिवस आमच्या आईचा.
तुम्ही हसत खेळत राहा, ही आमची मनोकामना.
अरे तिकडे काप ना आपण.
चला चला
अरे हॅपी बर्थडे. बापरे, कट केला. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वाढ to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
बरोबर.
माझ्या पिल्लूला खाऊ घाल पहिले.
Thank you.
याला खाऊ घाला पहिले.
हा, किती दादाला द्या बाबा पहिले, किती दादाला द्या.
भेटू दा.
नाही मारू
हा मग thank you बाळा.
आज खाऊ घाला त्यांना.
हा चला, मल्टी हँड थेरपी, चलो.
आता सगळेजण बस.
या सगळ्यांनी.
चलो चलो चलो.
हम्म.
हे घ्या, वाढदिवसाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा आहे.
काळा हात माझाच आहे.
बघा, पूर्ण पूर्ण आहे बा, चार जणांच्या हात होते.
एक काम करा, केकच घेऊन टाका.
चलो.
बरंच बसून घेतलं बापले.
बापरे, खूप भारी मेकअप केला होता, तो सगळा डिस्टर्ब केलाय.
पण हे पण छान वाटतंय व्हाईट वरती ना.
ह्याला ह्याला भरवला का?
खाल्ला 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 त्यांनी.
वाईट वर दिसेल त्याला को का.
मला
खातोय तो अजून पण. असं केकचा हातामध्ये फील आल्यानंतर असं वाटतं खूप टेस्टी केक आहे.
आता
खरं खरं असं
हा ना, चलो.
अरे डार्क चॉकलेट आणलाय भाऊ, काय ना तुला.
थंडगार आहे. असं नको ना देऊ मला, ते मधलं पण पाहिजे.
थोडासा मधलं पाहिजे.
क्रीम नको देऊ नुसती.
बरं बरं बरं.
आज झोप.
मला क्रीम पाहिजे.
तुला क्रीम पाहिजे आज तुला खाऊ घातलं.
किती दादाला क्रीम पाहिजे, आईस्क्रीम पाहिजे, चॉकलेट पाहिजे.
हा.
हा हा, खाऊ घाला मला.
तुम्ही घातला ना मला सगळ्यांना. आता बस, मला घालू नका कुणीच.
हा हा, मला तुम्ही खाऊ घाला. नाही नाही, मला तुम्ही खाऊ घाला पहिले.
खा.
हम्म.
बॉबीला थोडासा
मस्त आहे ना?
कसं आहे, केक तर खूपच छान आहे, पण आहे ना मम्मींच्या हातून खाल्ल्यावर अजून जास्त गोड झालाय तो.
तुमच्या हाताला खा, एवढा खा माझ्या.
Thank you
आवडला भाऊ मला.
happy birthday. भरू की
बस बस बस, लय खाल्ला हो.
मग ऑलरेडी जाम खाल्ला त्यांनी.
हॅपी.
बस हे तुम्हाला खाऊ घातलं का?
चला.
चला तर आता मस्त केक कट करून झालाय आमचा.
चला.
हम्म.
भाऊ माझी जराशी घे ना आडवी प्लेट.
हा.
मी पण घेतो. हा, तुमची घ्या.
माझी आडवी प्लेट घे.